परवा झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा आज निकाल 10 वाजतापासून चालू होणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 11 तालुक्यामध्ये होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निकालाचं साधारण 16,14,000 मतदारांनी हक्क बजावलेला दिसत आहे. 16,14,000 मतदारांनी साधारण कुणाच्या बाजूने कल दिलेला आहे हे आता 10 वाजतापासून मत मोजण्यास सुरुवात झाल्यानंतर हळूहळू सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे त्याचबरोबर अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आपल्याला दिसत आहे. 2017 सालाच्या तुलनेत 1 ते 2 टक्क्यांनी सोलापूर जिल्ह्यातलं मतदान घटलेलं आपल्याला दिसत आहे. त्यामुळं मतदारांनी कोण्या बाजूने कल दिला हे आपल्याला 10 वाजतापासून कळणार आहे. साधारण 16 ते 24 फेऱ्यामध्ये ही मतमोजणी होणार आहे. 224 टेबलवरती ही मतमोजणी होत असताना मतदार राजाने परवा दिवशी दिलेला कल आज सर्वांसमोर येणार आहे आणि कळणार आहे की जिल्हा परिषदेचा कारभारी कोण होणार. pandharpurातून जगदीश डांगे, LS Marathi.